गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आमचं उपवासाचं चालू आहे मित्रांनो आज. तर ह्या साईडनं बघा, ह्या साईडनं साबुदाणे मित्रांनो. रात्री झालो होतं त्याला आम्ही. तर त्या साईडनं शेंगदाणे, याच्यामध्ये आलू टाकले मित्रांनो. तर हे गणपतीचा उपवास आहे मित्रांनो. तर या साईडनं आमचं युवराज सिंग बसले, गणपतीचं पुजारी आहे मित्रांनो ते. तर शेंगदाणे आणि हे फराळा मित्रांनो. तर कोण कोण फराळ करता मित्रांनो, ते बी कमेंट करा. गणपतीमध्ये उपवास कोण धरतं ते. काय आता 2 दिवस राहिलेत मित्रांनो गणपतीचे, उद्या आणि परवा दिवशीच मित्रांनो. परवा दिवशी तर सार्वजनिक पंगतच राहणार गावामध्ये. 2 दिवस उपवासच राहिला आहे मित्रांनो आता. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बी बघत राहा मित्रांनो. तर रानामध्ये आलो मित्रांनो, उपवास गिपवास फराळा करून रानामध्ये आलो आहे बघा. तर गवत काढणं चालू आहे आमचं. तर पाऊसच लई झालं आहे मित्रांनो. तर सरकी बघा, सरकी दाखवतोय मी तुम्हाला. साईडनं गवत काढणं चालू आहे आमचं. तर हे बघा सरकी मित्रांनो, बोंड एकदम जबरदस्त झालेत. पण पाण्याचं लई अवघड गणित केलं आहे मित्रांनो. जितकं टेकाड्यावरचे रान आहेत त्याला चांगले बोंड झालेत. तर थोडं बैल बी चारायला आणलेत आम्ही. तर तुमच्याकडं कशी सरकी आहे मित्रांनो, ते बी कमेंट करा. आणि बघा किती आबाळ झाले, 12 वाजलेत आता, तरी भरपूर आबाळ झाले बघा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. त्या साईडनं युवराज सिंग आपलं बसले, त्याच्यासाठी पाणी बी आणलं होतं आणि गाडी बैल आणलं होतं त्याने. तर आमचं गवत गिवत कापणं झाले, त्या साईडनं ठेवलं आहे आम्ही. तर त्याच्यासाठी पाणी आणलं होतं मित्रांनो. ते बघा आपली बैलजोड. आणि आज वाराही भरपूर आहे मित्रांनो, बहुतेक आवाज येत असेल वाऱ्याचा बी. तर चला, पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. भरपूर वारा आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये बारीक गरमाट आहे, पाऊस येत आहे अजून बी. ही पाठीमागून आपल्यावाली सरकी मित्रांनो, कसं क्वालिटी एकदम जमली. आपण चमक आणि सरपंच आणि एक दोन नमुन्याचे औषध मारलं होतं त्याला, तर चांगला रिझल्ट आला आहे बघा त्याला. असं मोवा गिवा एक बी नाही त्याच्यामध्ये, एकदम हिरवीगार झाली आहे बघा आता. बोंड बी झालेत भरपूर त्याला आता. आणि इतकी वाढत नाही ह्या रानामध्ये, पण यंदा ह्या सालामध्ये जरा चांगलीच वाढली बघा. छातीला गेली माझ्या समज. या साईडनं सोयाबीन आहे आपल्या भावाची, ती शेंगा चांगल्या आल्यात त्याला बी.
तर या साईडनं बैल आणलेत मित्रांनो आपल्या रानामध्ये अजून. हे बघा, चारणं चालू आहे. आणि आपल्या सरकीला बोंड बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त बोंड झालेत बघा. बैल चारणं चालू आहे आमचं बी. कशी जोड आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा. बाया माणसाला मारत नाही, काही नाही मित्रांनो, एकदम शांत जोडी आपली होती. हे पुढचं तर एकदम लई शांत आहे मित्रांनो. त्याच पाठीमागं जरा दुखत होतं बघा. तर हवा इतकी सुटली आहे ना मित्रांनो, जबरदस्त वारा सुटले बघा. आपण काकडीसाठी आलोय मित्रांनो इकडे. तर हे बघा, इथं एक सापडली आपल्याला काकडी, गावरान गावरान काकडी खायला लई जबरदस्त लागते मित्रांनो. आणि भाकरी संग तर जबरदस्तच लागते. अर्धी भाकर शिल्लकच खाते माणूस ह्या याने. तर उरकलंय मित्रांनो रानामधलं, तर आता निघालोय गावाकडे. पाठीमागून त्या साईडनं जबरदस्त आभाळ झाले आता आणि वाराही भरपूर आहे मित्रांनो. तर चला, गाडी आपण रस्त्याने लावली आहे बघा. तर गाडी बैलावर गवत टाकले आता, गाडी बैल बी गेली आपली पुढं. चला, तर आपली गाडी लावली मित्रांनो इथं आपण. तर आज गाडी चेंज केली आपण, आज किरणचीच गाडी आणली बघा. आपली गाडी कुंभार पिवळं आणलेली आहे त्याने. तर चला, आता जातोय घरी मित्रांनो. घरी आलोय मित्रांनो मी आता. तर युवराज सिंग बी आले आमच्या पाठीमागून. तर हातपाय धुणं चालू आहे आमचं आता. तर मित्रांनो, ब्लॉग कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण आता इतकं यूज भेटत नाही म्हणून मित्रांनो मिनी व्हिडिओज चालू आहे आपलं आता, तर सपोर्ट करा मित्रांनो.